आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
लाखपुरी येथे श्री लक्षेश्वर संस्थानात कावड यात्रा नियोजन बैठक. आगामी होऊ घातलेल्या कावड यात्रा महोत्सव लक्षात घेता काही वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेल्या बातमीच्या अनुषंगाने लाखपुरी येथील रस्त्याची झालेली दुरावस्थाचे काम लवकरच पूर्ण करण्यात येणार असून याबाबत जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्याशी चर्चा करून रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचे कळवण्यात आले. कावड यात्रा यापूर्वीच रस्त्याचे काम मार्गी लागणार असल्याचं आमदार हरीश पिंपळे श्री लक्षेश्वर संस्थान इथं आयोजित कावड यात्रेच्या नियोजन बैठकीच्या वेळी लाखपुरी इथं बोलत होते. मूर्तिजापूर तालुक्यातील लाखपुरी येथील श्री लक्षेश्वर संस्थान इथं परंपरेनुसार श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी भगवान श्री लक्षेश्वराला पयोष्णीच्या पवित्र जलाने जलाभिषेक करून अखंड शिवनाम जप सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. यावर्षी श्रावणाच्या पहिल्या दिवशी सोमवार आल्यामुळे मूर्तिजापूर, दर्यापूर, अंजनगाव तालुक्यातील शिवभक्त कावड घेऊन तीर्थक्षेत्र लाखपुरी इथं मोठ्या संख्येने दर्शनाकरता दाखल झाले व पूर्णा नदीचं स्नान करून भगवान श्री लक्षेश्वराला जलाभिषेक केला. यावेळी संस्थांच्या वतीनं प्रत्येक कावडची पूजा करण्यात आली. दुसऱ्या सोमवारी 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता अखंड हरिनाम शिवनाम सप्ताहाची शिव अभिषेक व पूर्णा नदीवर तीर्थ विसर्जित करून दुपारी 12 वाजता महाप्रसादद्वारे सप्ताह सांगता करण्यात आली. तर पूर्वी 11 वाजता दरवर्षीप्रमाणे लाखपुरी येथील श्रावणातील शेवटच्या रविवारी कावड यात्रा उत्सवात व शांततेत पार पडावा याकरता सहभागी होणाऱ्या मूर्तिजापूर, दर्यापूर व अंजनगाव तालुक्यातील कावड मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, विविध शासकीय विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, कावड उत्सवाचे अधिकारी यांची बैठक संपन्न झाली. श्रावण महिन्यातील महिनाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमाचा तसेच शिवदर्शनाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन श्री लक्षेश्वर संस्थानतर्फे यावेळी करण्यात आला. यावेळी मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे, मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक कैलास भगत, दर्यापूर पोलीस स्टेशनचे निरीक्षक लक्षेश्वर संस्थानचे अध्यक्ष राजूभाऊ दहापुते, माजी नगरसेवक सचिन बापू देशमुख, शेखर येदवर, पत्रकार प्राध्यापक दीपक जोशी, संजय उमक, प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्रतीक कुरेकर, गौरव अगरवाल, अजय प्रभे, श्याम वाळस्कर, जयप्रकाश राऊत, मिलिंद जामनिक, रोहित सोळंके आदी मूर्तिजापूर व दर्यापूर येथील पत्रकार तथा समाजसेवक मंडळी उपस्थित होते.
श्री लक्षेश्वर संस्थान, लाखपुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी संस्थांच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन महिनाभर असतं. त्यामध्ये श्रावणाच्या पहिल्या सोमवारी या ठिकाणी अखंड शिवनाम सप्त्याला सुरुवात होते आणि दुसऱ्या सोमवारी पूर्ण पळशणी नदीवर तीर्थ पोवाळून आणि त्यानंतर महाप्रसादाद्वारे या ठिकाणी अखंड शिवनाम सप्त्याची समाप्ती होते. आणि आज असंख्य शिवभक्तांच्या महाप्रसादाने या ठिकाणी अखंड शिवनाम सप्त्याची समाप्ती झालेली आहे. आणि त्याच निमित्त या ठिकाणी श्रावणाच्या शेवटच्या रविवारी आयोजित भव्य कावड यात्रेनिमित्त दर्यापूर तालुका, मूर्तिजापूर तालुका व अंजनगाव तालुक्यातील कावडधारी शिवभक्तांच्या मंडळाचे पदाधिकाऱ्यांची बैठक, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, दर्यापूर तालुक्यातील पोलीस अधिकारी यांची संयुक्त बैठक या विभागाचे आमदार माननीय हरीशभाऊ पिंपळे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. आणि येणाऱ्या कावड यात्रेकरता वेगवेगळ्या उपाययोजना संस्थांच्या वतीने, त्याचप्रमाणे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येतील असं सर्वांच्या मते या ठिकाणी निश्चित झालेलं आहे. शेवटच्या रविवारी म्हणजे 1 सप्टेंबरला आयोजित भव्य कावड यात्रा व महाप्रसादाचा लाभ सर्व शिवभक्तांनी घ्यावा असं मी संस्थांच्या वतीने आवाहन करतो. जय भोलेनाथ.